जेनेसिस कॉलेजचा अनोखा उपक्रम, शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांचा केला सन्मान. राधानगरी. शिक्षण हे परिवर्तनाचं प्रभावी साधन आहे, या तत्वाचा आधार घेत जेनेसिस कॉलेजच्या वतीनं राधानगरी येथे मोफत वही वाटप आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम उत्साहात पार पडला. हा उपक्रम गोकुळ संचालक अभिजित तायशेटे यांच्या सामाजिक बांधिलकीतून आणि प्रेरणादायी संकल्पनेतून साकार झाला. यावेळी बोलताना अभिजित तायशेटे म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांचा शैक्षणिक दृष्टिकोन हा पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाज परिवर्तन घडवलं. राधानगरीतील विद्यार्थी हे उद्याचे उज्ज्वल भविष्य असून त्यांना शिक्षणासाठी योग्य साधन उपलब्ध होणं आवश्यक आहे. उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला आहे. कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. यासोबतच इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्तीमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान आणि गौरव करण्यात आला. या प्रसंगी माजी विस्तार अधिकारी नारायण अहिरे आणि संगीता पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त करत उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. शिक्षणासारख्या मूलभूत गरजांसाठी समाजातील विविध घटकांनी एकत्र येऊन योगदान द्यावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वास पाटील यांनी प्रभावीपणे पार पाडलं. कार्यक्रमास मारुती टिपुगडे, युवराज घोटणे, दादासो सांगावकर, विजय ढेरे, उत्तम पाटील, महेश पाटील, प्रकाश बालणकर, नितीन केरकर, युवराज कुंभार, सुरेश बचाटे, प्रवीण कोरगावकर, सचिन लाड, मिथुन पारकर यांच्यासह पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.